गाडी दिली साहेब, त्या गाडीची सुद्धा आता ते पोलीस बसल्यानंतर पाहतात ती पंक्चर गाडी आहे. गाडीचे एवढा गलथान कारभार चाललाय.
साहेब पाच मिनिट आणि डायरेक्ट बोलले गौतमी पाटील, आम्ही बोललो तुम्ही हजर करणार आहे का नाही, ते काय बोलले आम्ही नोटीस पाठवली. ते आम्ही त्यांना बोललो मग तुम्ही पकडणार आहे का नाही, ते बोलले नाही पकडू शकत आम्ही, आणि माझ्या विरुद्ध काय तक्रार करायची ती करा, असं डायरेक्ट बोलतात ते.
ते आता काय म्हणतात ती महिला आहे, आम्ही आणू शकत नाही.
पाच दिवसांपूर्वी पुण्यातील मुंबई पुणे महामार्ग जो आहे तर तिथे गौतमी पाटीलच्या गाडीने अपघात झाला होता आणि या अपघातामध्ये एक रिक्षा चालक गंभीररित्या जखमी झाला. या प्रकरणामध्ये काल सुद्धा सिंहगड पोलीस स्टेशनमध्ये काही पक्षाच्या लोकांकडून ठिय्या मांडण्यात आला होता आणि आता अ, कसब्याचे जे माजी आमदार आहेत रवींद्र धंगेकर ते सुद्धा इथे पोहोचलेले आहेत. तुम्ही आता नुकतीच अ, पोलिसांची भेट घेतलेली आहे, नेमकं काय बोलणं झालं?
ह्याच्यामध्ये ज्या दिवशी हा अपघात झाला त्या दिवशी ही रिक्षा रस्त्याच्या कडेला उभी होती आणि त्या रिक्षामध्ये तो थकलेला ड्रायव्हर, रिक्षा चालक हा बस झोपलेला होता किंवा बसलेला असेल आणि मागणी येऊन गाडी धडकली आणि गाडी धडकल्यानंतर क्रेन आली, ज्या क्रेननी जो माणसाने फोन करून ती क्रेन बोलवली, इकडं हा तपास फिरला पाहिजे. मी पोलीस अधिकारी डोईफोडे साहेबांना तुमच्यासमोरच बोललो की हा तपास इथनंच सुरुवात करा की क्रेनवाला कोण होता आणि क्रेनवाल्याला कोणी बोलवलं, ह्या दोघांचा तपास केला तर त्या गाडीमध्ये ज्यांनी ज्यांनी होते त्यांचा तपास कळेल, ते कुठून निघाले, कुठं पोचले आणि उभ्या राहिलेल्या गाडीला जर धडकला असेल तो ड्रायव्हर हा दारू पिलेला असणार आणि दारू पिलेल्या ड्रायव्हरला गाडी चालवून देणाऱ्या मालकिनीला अटक करा अशी आमची मागणी. जर चुकीचं असेल तर चुकीचं आहे आणि त्यासाठी आज डोईफोडे साहेबांना भेटलो, हा प तपास गती मिळाली पाहिजे, कारण पाच दिवसापूर्वी आज झालेला तपास अजून गती मिळाली नाही. ड्रायव्हर आणला, ड्रायव्हरला नेला, हे सगळं खोटं आहे. ह्याच्यामध्ये पूर्णपणे तपासून तो जो रिक्षा चालक आहे त्याला न्याय मिळाला पाहिजे.
अ, जे अ, रुग्णाचे नातेवाईक आहेत त्यांच्याकडनं सुद्धा वारंवार मागणी केली जाते. आज जेव्हा तुम्ही इथे आलात त्या त्याच्या काही वेळापूर्वीच ते सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते पूर्णपणे चेक करण्यासाठी त्यांच्या नातेवाईकांना घेऊन गेले. ह्या सगळ्या तपासाला वेळ लागतोय किंवा विलंब होतो असं वाटत नाही?
नाही, याच्यामध्ये त्या गरीब कुटुंबाची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. एकतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला औषधाला किती पैसे लागतात, काय लागतात, एक माणुसकीच्या दृष्टीने त्याला पहिल्यांदा जे गाडीचे मालक आहेत गौतमी पाटील ह्यांनी पहिले दवाखान्यात माणूस पाठवून त्यांना दवाखान्याचे इलाज करायला होते. माणुसकीच्या दृष्टीने त्या घरच्या लोकांना संपर्क साधला पाहिजे होता, कारण ही चूक आहे. उभ्या राहिलेल्या गाडीला येऊन तुम्ही धडकताय आणि माणुसकीला कानबा घास फासणारी ही गोष्ट आहे. तर आ पाच दिवस झाले आज आणि याच्यामध्ये त्यांना कुठली काळजी नाही, त्यामुळे कायदा हा सर्वांसाठी सारखा आहे, कायद्याचे अवलंबन करून तिच्यावर कारवाई झाली पाहिजे.
तपासासाठी मागणी केलेली आहे, आता लवकरात लवकर तपास व्हावा असं तुम्ही त्या पोलिसांना सांगितलेलं आहे. जर झाला नाही तपास व्यवस्थित इथून पुढे तर तुमची काय भूमिका असणार आहे?
बघा, आता तुम्हाला सांगतो की दोन तीन दिवस आपण त्यांना देऊया, कारण आता पाच दिवस झाले, अजून दोन दिवस देऊ.
आणि जर त्याच्यामध्ये तपासामध्ये आपलं मन समाधानकारक पालकांचं झालं नाही आणि पालकांना त्याचं मायलेज मिळालं, मग त्यांना त्यांचं समाधान नाही झालं, तर त्यांच्याबरोबर मी या ठिकाणी लोकशाही त्यापण जे काय आपल्याला करता येईल ते आपण करू.
नक्कीच. तर आता या प्रकरणामध्ये एक वेगळं वळण लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. दोन दिवसांचा अल्टिमेटम जो आहे तो रवींद्र धंगेकर यांच्याकडून देण्यात आलेला आहे. त्यानंतर आता नेमका काही दुसरा आरोपी समोर येतो का किंवा काय नेमकं या प्रकरणात समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.